नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शेतामध्ये आहे आणि शेतफेरी करता करताच शेतकऱ्यांना महत्त्वाची माहितीसुद्धा देणार आहे. या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत नमो किसान शेतकरीचा सहावा हप्ता आणि पीएम किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता याबद्दल ही अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या शेतामध्ये आहे, आपली शिवार फेरी चाललेली आहे. तर आपण शिवार फेरी करता करता शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि पीएम किसान या योजनेचे हप्ते कधी मिळतील याबद्दल माहिती देणार आहेत. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर आपण सध्या शेतामध्ये आहे व शिवार फेरी चाललेली आहे आणि शिवार फेरी करता करता ही महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि पीएम किसानचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याच्या हालचाली या राज्य सरकारमध्ये व केंद्र सरकारमध्ये सुरू झाल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना मागील नमो शेतकरी व पीएम किसानचा हप्ता मिळालेला नाही, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हप्ते हे एकत्र जमा होणार आहेत. तर आपण जे पीएम किसानचे लाभार्थी आहेत त्यांना मागील हप्ता मिळालेला नाही, तो हप्तासुद्धा त्यांचा या खात्यात याच महिन्यात वितरित होणार आहे. आणि नमो शेतकरीचा जो हप्ता आहे, सहावा हप्ता, तो सुद्धा या महिन्याच्या शेवटी, सहावा हप्ता डिसेंबर महिन्याच्या शेवटी हा आपल्याला मिळणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून देण्यात येत आहे. तर तशा प्रकारच्या हालचाली ह्या राज्य सरकारच्या सुरू झालेल्या आहेत. तर डिसेंबर महिन्यात दोन्ही हप्ते एकत्र येण्याची शक्यता आहे. ही महत्त्वाची अपडेट या व्हिडिओद्वारे आपण शेतकऱ्यांना दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये अशाच शिवार फेरी करताना महत्त्वाच्या अपडेट देत असतो. तर अशाच नवनवीन अपडेट, शेतीविषयक माहिती, शेतकऱ्यांच्या हिताचे माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी देत असतो. तर कोणी जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत भेटू मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.